धुळे जिल्हा व शहर काँग्रेस कमिटीचे नवनियुक्त जिल्हाध्यक्ष प्रवीण बापू चौरे व शहराध्यक्ष हाजी साबीर सेठ यांचा पदग्रहण सोहळा संपन्न. याबाबत अधिकृत अशी की 15 ऑगस्ट 2025 रोजी स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधत काँग्रेस भवन येथील परिसरात 15 ऑगस्ट 2025 रोजी सायंकाळी 4 वाजता धुळे जिल्हा व शहर काँग्रेस कमिटीच्या नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचा पदग्रहण सोहळा पार पडला. या प्रसंगी या ठिकाणी खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांच्या उपस्थितीत या ठिकाणी पदग्रहण सोहळा पार पडला. तसेच गोवाल पाडवी यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. तर प्रसंगी या ठिकाणी नवनियुक्त जिल्हाध्यक्ष श्री प्रवीण बापू चौरे, शहर अध्यक्ष श्री हाजी साबीर सेठ यांचा पदग्रहण सोहळा संपन्न झाला. प्रसंगी या ठिकाणी डॉक्टर शोभाताई बच्छाव, आमदार गोवाल पाडवी यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यक्रम पार पडला. तर प्रसंगी या ठिकाणी ज्येष्ठ नेते युवराज आबा करंकाड, रमेश अण्णा श्रीखंडे, ॲडव्होकेट जाधव, भिवसन ऐरे, राजेंद्रजी खैरनार, प्रमोद शिशोदे आदी सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत कार्यक्रम पार पडला. तर प्रसंगी या ठिकाणी मोठ्या संख्येने सर्व काँग्रेस पदाधिकारी उपस्थित होते. यावेळेस नवनिर्वाचित जिल्हाध्यक्ष प्रवीण बापू चौरे, शहराध्यक्ष हाजी साबीर सेठ यांचा या ठिकाणी भव्य असा सन्मान सत्कार देखील करण्यात आला व येत्या काळात काँग्रेस पक्षाला ऊर्जा मिळेल या हेतूने या ठिकाणी कार्य केले जाईल असा विश्वास या ठिकाणी नवनिर्वाचित जिल्हाध्यक्ष प्रवीण चौरे व हाजी सेठ यांनी आपल्या सत्काराला उत्तर देत सांगितले.
जे काही कार्यकर्ते उपस्थित आहेत त्यांचे मी मनापासून, हृदयापासून आभार मानतो की इतक्या पावसामध्ये एकही कार्यकर्त्याने जागा सोडली नाही. इतक्या जोराचा पाऊस चालू होता, आपण सर्वजण इतक्या पावसात देखील आमच्या पदग्रहण समारंभासाठी उपस्थित राहिलात, त्याबद्दल सर्वप्रथम मी सर्व कार्यकर्त्यांचे आभार मानतो. आजच्या धुळे जिल्हा काँग्रेस अध्यक्ष व धुळे शहर अध्यक्ष यांच्या पदग्रहण समारंभासाठी उपस्थित धुळे जिल्ह्याच्या लोकप्रिय खासदार सन्माननीय शोभाताई बच्छाव, तसेच सर्वांचे लाडके, युवकांचे प्रेरणास्थान आदरणीय गोवालदादा पाडवी, महाराष्ट्र प्रदेश चे सरचिटणीस आबासाहेब युवराजजी करंकाळ, महाराष्ट्र प्रदेशचे भाई नगराळे अण्णासाहेब श्रीखंडे, माझे सहकारी दरबारसिंगजी गिरासे, पितांबर दादा महाले, महिला जिल्हाध्यक्ष गायत्रीताई जयस्वाल, बालुताई शिरसाट, काँग्रेस नेत्या मुजफ्फर भैया हुसेन, माझे वडील सन्माननीय आदरणीय माजी खासदार बापूसाहेब चौरे, आबासो बामदाजी गांगुर्डे तालुका अध्यक्ष बापूसाहेब उत्तमरावजी देसले, एका कार्यकर्ते उपस्थित आहेत, त्यांचे मी मनापासून हृदयापासून आभार मानतो की इतक्या पावसामध्ये एकही कार्यकर्त्याने जागा सोडली नाही. इतक्या जोराचा पाऊस चालू होता, आपण सर्वजण इतक्या पावसात देखील आमच्या पदग्रहण समारंभासाठी उपस्थित राहिलात, त्याबद्दल सर्वप्रथम मी सर्व कार्यकर्त्यांचे आभार मानतो. आजच्या धुळे जिल्हा काँग्रेस अध्यक्ष व धुळे शहर अध्यक्ष यांच्या पदग्रहण समारंभासाठी उपस्थित धुळे जिल्ह्याच्या लोकप्रिय खासदार सन्माननीय शोभाताई बच्छाव, तसेच सर्वांचे लाडके युवकांचे प्रेरणास्थान आदरणीय गोपालदादा पाडवी, महाराष्ट्र प्रदेश के सरचिटणीस आबासाहेब युवराजी करंकर, महाराष्ट्र प्रदेशचे भाई नगराळे अण्णासाहेब श्रीखंडे, माझे सहकारी दरबारसिंगजी गिरासे, पितांबर दादा महाले, महिला जिल्हाध्यक्ष गायत्रीताई जयस्वाल, बालुताई शिरसाट, काँग्रेस नेत्या मुजफ्फर भैया हुसेन, माझे वडील सन्माननीय आदरणीय माजी खासदार बापूसाहेब चौरे, आबासो बामदाजी गांगुर्डे तालुका अध्यक्ष बापूसाहेब उत्तमरावजी देसले.